मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, जी दावण आणली ना आपण, ती दावण थोडी उंच होती, त्यामुळे त्यांची तोंड पुरत नव्हती. मग काय केलं, पहारीने ना थोडे दर घेतले, म्हणजे खाली जाईल हाईट, याला एवढी हाईट आहे ना तेवढी खाली जाईल. हे बघा, हे ना पारीने थोडे आपले दर घेतले का बरोबर खाली जाईल. बघूया बसते काय. ऐ शाबाश, अजून थोडी घ्यायला पाहिजे ना. आता त्यांची तोंड मस्त पुरतील. आता एवढी खाली गेली ना बरोबर तोंड पुरणार त्यांची. या छोट्या छोट्या गोष्टीवर ध्यान ठेवावं लागतं. तर सकाळी सकाळी त्यांना लिंबाचा पाला असतो ना, ते वाट बघतात अण्णा कधी पाला घेऊन येतात. इकडे इकडे चल चल ये बेटा या. ए बिट्टू तू ये, तू ये, चल. काय झाला, काय झाला, काय झाला? इकडे ये, चल इकडे या, या चला, या तुमच्या घरात चला, चल चल बाय, चल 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 ये चल, चला तुमच्या घरी, पळा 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 पळा, पळा पळा तुमच्या घरी, पळा, जावा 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 जावा, पळा, ऐ या ऐ या, जावा जावा तुमच्या घरी. तुम्हाला खाऊ घेऊन येतो, खाऊ घेऊन येतो बरं का. बरं मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी.